हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Provocation. प्रोव्होकेशनचा मराठीत अर्थ डिवचणे, उत्तेजना, चिथावणी, चेतावणी, रागाचे, उद्वेगाचे कारण किंवा प्रक्षोभक कृती किंवा उक्ती होत आहे. प्रोव्होकेशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She claims that he attacked her without any provocation. दुसरा वाक्य आहे, The crime was committed under provocation. तिसरा वाक्य आहे, She flared up at the slightest provocation. चौथा वाक्य आहे, The soldiers fired without provocation. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.